विस्तारानं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या 4 डिसेंबरला 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. नवी दिल्लीत होणाऱ्या 23व्या भारत-रशिया वार्षिक परिषदेत ते सहभागी होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करत पुतीन यांचा हा भारत दौरा असल्याचं क्रेमलिननं म्हटलं आहे. या दौऱ्यात पुतीन यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा होईल. दोनही देशांमधल्या विविध क्षेत्रातल्या संबंधांचा आढावा या बैठकीत घेतला जाईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पुतीन यांच्यासाठी मेजवानीचं आयोजन केलं आहे. युक्रेन-रशिया युद्ध संघर्ष सुरू झाल्यापासून पुतीन यांचा हा पहिलाच भारत दौरा असून दोन्ही देशातल्या पारंपरिक दृढ भागीदारीसाठी हा दौरा महत्त्वाचा ठरेल. गीतेचे शब्द राष्ट्रनीतीलाही दिशा देतात असं सांगत.